आमदार खासदार झाला तरी आमचं हे जीवनपट दररोजचं दैनंदिन चालू राहणार आहे. आम्ही सर्वजण डबे वगैरे घेऊन आम्ही सगळं सर्वजण घरातून प्रचारासाठी बाहेर पडत होतो.
लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलाय आणि ज्या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं ती निवडणूक म्हणजे ahmadnagar दक्षिणची निवडणूक होती. डॉक्टर सुजय विखे पाटील आणि एक शिक्षकाचा मुलगा म्हणून nilesh lanke यांची ही लढत होती आणि या लढतीत nilesh lanke यांनी जवळपास अठ्ठावीस हजार मतांनी आपला विजय निश्चित केलेला आहे. आणि त्यानंतर आपण आज त्यांच्या घरी आहोत आणि त्यांच्या घरी आपण या त्यांच्या पत्नी आहे, त्यांच्या पत्नीकडून जाणून घेऊया. काल सुजय विखे पाटील यांच्या विरुद्ध nilesh lanke अशी लढत होती आणि nilesh lanke भरपूर मतांनी निवडून आलेले आहेत. आज तुम्ही पाहिलं तर तुम्ही आपल्या घरगुती कामात व्यस्त आहात, काय जीवनक्रम असतं आणि काय येत्या चाळीस दिवसाची जी निवडणूक झाली त्यामध्ये काय अनुभव घेतला?
आमचा उठला का रोज हा दिनक्रम चालू होतो, कारण सकाळी आम्ही उठायच्या आधीच सर्व माणसं चालू होतात आणि उठल्यावर आम्हाला दररोजचे जे काम आहे ते घरातील आम्ही स्वतःच करतो. सकाळी लोक आले त्यांना चहा नाश्ता हे आम्ही घरगुतीच बनवतो, कारण आमच्या बाई कामं नसती. आम्ही कपडे भांडे स्वयंपाक सगळं घरीच करतो आणि हे असंच चालू राहणार आहे. आमदार खासदार झाला तरी आमचं हे हे असंच जीवनपट दररोजचं दैनंदिन चालू राहणार आहे.
आपण जर पाहिलं तर आमदार असताना लंके साहेब नेहमी सातत्याने जनतेच्या कामासाठी असायचे, आता पुन्हा खासदार होत आहेत. आता तर पुन्हा जिल्ह्याचं त्यांच्याकडं सगळं आलेलं आहे की आता सगळं संपूर्ण जिल्हा फिरायचा आहे. तुम्ही एक तुम्ही घर गृहिणी आहात, कसं चालतं या सगळ्या गोष्टी कशा चालतात?
दररोज लोक आता सकाळपासून तर आज दररोज तीनशे चारशे लोक मी आज वाट लावली असते, कारण अभिनंदन करा आणि सत्कार करायला कालच्या अतिशय उत्साहाने आमच्याकडे आज सकाळपासून माणसं चालू होते आणि ते त्यांचे सत्कार घेता करता का घेत असतानाच मी काम करता करता त्यांचे सत्कार बी घेतले आणि सर्व माणसाला अतिशय चांगल्याने आम्ही उत्साहाने चहा नाश्ता करून वाट पण लावलं त्यांना.
आणि एकंदर आपण चाळीस दिवस जे निवडणुकीचा प्रचार सुरू होता, प्रचारामध्ये जर आपण पाहिलं तर कसं तुम्ही त्यांना साथ दिली? संपूर्ण घर आवरायचं, कार्यकर्त्यांना सांभाळायचं, परत मतदारांना भेटायला जायचं, कसं तुम्ही हे केलं?
सगळे आम्ही त्या टायमिंगमध्ये का अतिशय म्हणजे असं उत्साह चालला असतो, कारण आम्हाला त्या पिरियडमध्ये प्रचाराच्या आजारी पण आम्ही कोणी पडलो नाही, कारण एक आम्हाला एक एनर्जी माणसं भेटली का आम्हाला एनर्जी ती आणि एक उत्साह त्या ठिकाणी आम्हाला आला. आम्ही दररोज लवकर उठून स्वयंपाक करून आम्ही सर्वजण डबे वगैरे घेऊन आम्ही सगळं सर्वजण घरातून प्रचारासाठी बाहेर पडत होतो.
आणि एकूण जर आपण पाहिलं तर हा उत्साह होता, त्यांच्या भगिनी आहेत, पुतणी आहेत nilesh lanke यांच्या, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. nilesh lanke आता खासदार झाले, काय तुम्हाला अपेक्षा आहेत, कसं तुम्ही पुढे जनतेसमोर जनतेसाठी काय करावं, काय अपेक्षा आहे तुमच्या?
जनतेने खूप प्रेम केलं, खूप जण धावपळ केली आणि सर्वांनी त्या आमच्या भावाला भरघोस मताने निवडून दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे प्रथमतः आभार मानते आणि त्यांच्या अडचणीच्या काळात इथून पुढेही आमचे बंधू उभे राहतील अशी आशा व्यक्त करते.
काय तुम्ही पण चाळीस दिवसात प्रचारात होतात, एकंदर घर पाहिलं, लंके साहेबांचं काम पाहिलं, आता लोकांचं प्रेम पाहिलंय, आता कसं त्यांच्याकडून काय जनतेसाठी काय करावं त्यांनी?
जनतेची जी पण अडी अडचणी आहे ती सगळी पूर्ण करायचा प्रयत्न करू आणि काहीच त्यांना त्रास नाही व्हावा असं पूर्ण प्रयत्न करू.
अ, निश्चित जर आपण पाहिलं की अ, nilesh lanke यांना त्यांच्या घरच्यांकडून खूप अपेक्षा आहे की त्यांनी जनतेची सेवा करावी आणि इथून पुढच्या पाच वर्षाच्या काळामध्ये नगर जिल्ह्याचा विकास व्हावा अशीच अपेक्षा त्या सर्व घरच्यांकडून आहे आणि मतदारांकडून आहे. Saam टीव्हीसाठी सुशील थोरात, ahmadnagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.